मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारुड ऐकताच हरपून जाते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले आहे वाण. साहित्य आणि इतिहासाची आहे खूप मान. अशा मराठी भाषेचा बाळगा थोडा गर्व. मराठी राजभाषा आनंदाने साजरा करू सर्व. सर्वप्रथम सर्वांना जागतिक मातृभाषेच्या खूप खूप शुभेच्छा. इंटरनॅशनल मदर लँग्वेज डे आंतरराष्ट्रीय स्तरावर बहुभाषावादाला प्रोत्साहन देण्यासाठी, वार्षिक आणि सांस्कृतिक विविधतेला चालना देण्यासाठी दरवर्षी एकवीस फेब्रुवारीला संयुक्त राष्ट्र संघटनेतर्फे जागतिक मातृभाषा दिवस युनेस्कोच्या वतीने एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा साजरा करण्यात आला. त्याला संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आमसभेने दोन हजार दोन साली मान्यता दिली. मराठी, हिंदी आणि भारतीय भाषाबद्दल बोलत असताना जागतिक स्तरावरही अनेक मातृभाषा आहेत. या जगातील मातृभाषा आपल्याला या निमित्ताने आज जागतिक मातृभाषा दिन साजरा केला जातो. जागतिकीकरण आणि तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या वापराने जगभरातील अनेक मातृभाषा लोप पावत असल्याचे चित्र आहे. मात्र असे पुढाकार घेत मातृभाषा आणि त्याबरोबर संस्कृती टिकावी यासाठी आजच्या दिवसाची निवड केली आहे. त्यामुळे जगभरात आजचा दिवस इंटरनॅशनल मदर लँग्वेज डे म्हणून साजरा केला जातो. लहानपणी ज्या भाषेशी आपला परिचय होतो, ज्या भाषेच्या सानिध्यात आपण राहतो, वाढतो, त्या भाषेला मातृभाषा असे म्हणतात. जागतिक मातृभाषा दिवस का साजरा केला जातो बरं? भारत पाकिस्तानच्या फाळणीमध्ये जागतिक मातृभाषा दिवसाच्या सेलिब्रेशनचं मूळ आहे. भारत पाकिस्तानमध्ये फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानची राष्ट्रीय भाषा उर्दू असे सांगण्यात आले. मात्र पश्चिम पाकिस्तान म्हणजे बांगलादेशातील स्थानिकांना हे मान्य नव्हते. यासाठी त्यांनी मोहीम सुरू केली. एकोणीसशे छप्पन्न साली बंगाली ही पाकिस्तानातील दुसरी अधिकृत भाषा झाली. या लढ्यात अनेकांनी बलिदानही दिले आहे. जगाच्या इतिहासात भाषेसाठी छेड छेडण्यात आलेली ही विशेष मोहीम लक्षात घेता संयुक्त राष्ट्राने स्थानिक भाषा आणि त्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी एकवीस फेब्रुवारी दिवस जागतिक स्तरावर मातृभाषा दिवस साजरी करण्याचं ठरवलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर.